शेतकऱ्यांसाठी मोठी आणि आनंदाची बातमी आहे. पीक विमा कोणत्या कोणत्या जिल्ह्यात सध्या वाटप सुरू आहे त्या जिल्ह्यांचा GR आपल्याजवळ या ठिकाणी आलेला आहे. हा GR तुम्ही पाहू शकता. GRनुसार आपण या ठिकाणी माहिती सांगतोय. प्रत्येक जिल्ह्याची अपडेट या व्हिडिओच्या या लाईव्हच्या माध्यमातून आपण घेतलेली आहे. बघा, या ठिकाणी पहिला जिल्हा येतोय सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जवळजवळ 1 कोटी 57 लाख रुपये या ठिकाणी जमा केलेले आहेत. म्हणजे पीक विमा जो आहे तो जमा करण्यात आलेला आहे. माझा आवाज तुमच्यापर्यंत येतोय का नाही ते सांगा. त्यानंतरचा पुढला जिल्हा आहे रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यासाठी मित्रांनो याजवळ 68 लाख रुपये या ठिकाणी जमा केलेले आहेत रत्नागिरी जिल्ह्यासाठी. आणि ही जी रक्कम आहे ती नुकसान भरपाई अंतर्गत या ठिकाणी आणि काढणी पश्चात अंतर्गत या ठिकाणी जमा केलेली आहे. बघा, प्रत्येक जिल्ह्याची संपूर्ण जिल्ह्याची अपडेट आपण या ठिकाणी लाईव्ह घेतो, त्याच्यामुळं लाईव्ह शेवटपर्यंत बघा. आपल्या जिल्ह्याचा देखील नंबर या ठिकाणी येणार आहे. फक्त आवाज एकदा मला माझा येतोय का नाही ते एकदा सांगा. आणि पहिल्यापासून आपण एकदा परत सुरू करूया, कारण बरेचसे शेतकरी जुडत आहेत. फक्त आवाज एकदा येतोय का नाही मला खाली कमेंट करा. आवाज येत असेल तर हो म्हणा. तर बघा, पहिलाच जिल्हा या ठिकाणी येतोय सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी मित्रांनो 1 कोटी 57 लाख रुपये आज पीक विम्यापोटी जमा करण्यात आलेले आहेत. आता हे जिल्ह्यानुसार आपण या ठिकाणी पाहतोय आणि प्रत्येक जिल्ह्याची अपडेट आपण या ठिकाणी लाईव्ह घेतोय. त्यानंतरचा जर जिल्हा बघितलं तर रत्नागिरी. रत्नागिरी जिल्ह्यासाठी जवळजवळ 68 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. त्यानंतर जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यासाठी मित्रांनो जवळजवळ 1 लाख रुपये फक्त जमा करण्यात आलेले आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये म्हणावा तसा पीक विमा या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला नाही आहे. त्यानंतर धुळे जिल्हा जर बघितलं तर धुळे जिल्ह्यामध्ये जवळजवळ 29 कोटी 1 लाख रुपये या ठिकाणी जमा करण्यात आलेले आहेत. धुळे जिल्ह्याची अपडेट. त्यानंतर नाशिक जिल्हा. नाशिक जिल्ह्यात म्हणावी तशी रक्कम म्हणजे पीक विमा जो आहे तसा मंजूर करण्यात आलेला नाही. नाशिक जिल्ह्यासाठी फक्त 3 लाख रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेले आहेत आणि ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करायला सुरुवात देखील झालेली आहे. त्यानंतरचा जिल्हा जर आपण बघितलं तर बीड जिल्हा. तर बीड जिल्ह्यासाठी मित्रांनो 212 कोटी 76 लाख रुपये या ठिकाणी वाटप त्याचं सुरू झालेलं आहे. परंतु बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या तक्रारी येत आहेत की हवा तेवढा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत नाही. त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्याची अपडेट बघितली तर 4 कोटी 10 लाख रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जात आहेत.
त्यानंतरचा जिल्हा आहे कोल्हापूर. बघा, कोल्हापूर जिल्ह्यासाठी जवळजवळ जर या ठिकाणी बघितलं तर 8 कोटी 71 लाख रुपये पीक विमा या ठिकाणी आलेला आहे आणि तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्याचीच अपडेट बघितली तर 2 कोटी 85 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे आणि तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना जमा का झाला नाही त्याचे कारण देखील मी पुढं सांगणारच आहे. त्यानंतर सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यासाठी जवळजवळ 95 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. पुणे जिल्ह्याची अपडेट आपण या ठिकाणी घेतोय तर पुणे जिल्ह्यासाठी 2 कोटी 89 लाख रुपये या ठिकाणी जमा केले जात आहेत. त्यानंतरचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूरमधून कुणी असेल तर खाली कमेंट करा, कारण बघा चंद्रपूर जिल्ह्याची अपडेट जी आहे ते दाखवत नाही. चंद्रपूर जिल्ह्याला पीक विमा मिळणार का नाही याबाबत कृषी विभागानं कोणतीही माहिती या ठिकाणी दिलेली नाही. त्यानंतर गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्ह्यासाठी 5 कोटी 38 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा जमा केला जात आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्याची अपडेट जर आपण बघितली तर फक्त 4 लाख रुपये या ठिकाणी भंडारा जिल्ह्यासाठी पीक विमा आलेला आहे. त्यानंतर नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यासाठी 56 कोटी 5 लाख रुपये पीक विमा या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर वर्धा जिल्ह्याची अपडेट आपण या ठिकाणी घेतोय तर जवळजवळ 115 कोटी 90 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. यवतमाळ जिल्ह्यासाठी जर बघितलं तर यवतमाळ जिल्ह्यासाठी आपण बघितलं तर 22 कोटी 95 लाख रुपये पीक विमा आलेला आहे. वाशिम जिल्ह्याची अपडेट आपण या ठिकाणी पाहतोय. वाशिम जिल्ह्यासाठी 10 कोटी 74 लाख रुपये पीक विमा या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यासाठी जवळजवळ 66 कोटी 64 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. त्यानंतर जर बघितलं तर अमरावती जिल्हा. अमरावती जिल्ह्यासाठी 60 कोटी 80 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा आलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यासाठी जर बघितलं तर 144 कोटी 23 लाख रुपये पीक विमा या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्याची अपडेट जर आपण घेतली तर या ठिकाणी 181 कोटी 5 लाख रुपये पीक विमा या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यासाठी आलेला आहे. त्यानंतरचा आठवा जिल्हा आपलं सॉरी नांदेड जिल्हा आहे. नांदेड जिल्ह्याची अपडेट जर या ठिकाणी आपण जर बघितली तर 357 कोटी 21 लाख रुपये पीक विमा या ठिकाणी आलेला आहे.
त्यानंतरचा जिल्हा आहे लातूर. बघा, लातूर जिल्ह्याला पीक विमा मिळणार का नाही याबाबत कृषी विभागानं किंवा पीक विमा कंपन्यांना अजून तरी कोणतीही माहिती दिलेली नाही आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्याला पीक विमा मिळणार का हे सध्या तरी सांगता येणार नाही. त्यानंतर आहे परभणी जिल्हा. सर्वाधिक पीक विमा जो भेटला आहे तो जिल्हा म्हणजे परभणी. तर बघा, परभणी जिल्ह्यासाठी जवळजवळ या ठिकाणी जर बघितलं तर 426 कोटी 55 लाख रुपये या ठिकाणी पीक विमा जमा करण्यात आलेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांना जमा झाला आहे, काही शेतकऱ्यांना जमा झालेला नाही आहे, पण लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल, त्याच्यामुळे काळजी करायची नाही आहे. उर्वरित जिल्ह्यांची अपडेट जी आहे ते आपण GR आपल्यापाशी फक्त अर्धा आला आहे, त्याच्यामुळे GRनुसार आपण जेवढी माहिती आली ती सांगितली आहे. उर्वरित जिल्ह्यांची अपडेट आपण उद्याच्या लाईव्हमध्ये पाहूया. तोपर्यंत या ठिकाणी तुमची घेतो रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुमचा जिल्हा राहिला असेल तर खाली आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा की सर आमचा जिल्हा राहिला, आमच्या जिल्ह्याची अपडेट दिली नाही. या ठिकाणी थांबतो, पुन्हा भेटू. धन्यवाद.